लवकर या बरं. हा. अन 12 16 गवळ्याच्या नारी. या या या. बसून नाचतायत नाही, बसून मजा नाही. ताई माझ्यावर नाचणार नाही, मग कोण नाचणार? हे बघा, मी इथे आलोय, मी तुम्हाला आनंद द्यायला आलोय. हे सुख, अहो तुम्हाला माहिती आहे का माझ्याबद्दल? मी एका मोठ्या आजारातनं बाहेर आलोय, पण मी नाचतोय की नाही यादव साहेबांना माहिती, बरोबर? युवराज दादाला माहिती आहे, आमच्या अभि गोडबोलेला माहिती आहे. मग तुम्ही का नाही नाचत? है ना अजय? साऊंड बंद करूया का? नको ना, बंद करू? अरे येत आहेत, येत आहेत, नाचायला येत आहेत. बघा कोण येत आहे, हात हात वर, लवकर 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 या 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 या. ये बात. अरे 12 16 गवळ्याच्या नादी,
12 16 गवळ्याच्या नारी,
अन 12 हे दादा, एक एक तुम्ही तुमचा नृत्य आम्ही पाहिलेला आहे. तुमचा नृत्य, तुम्ही पालखीचे मानकरी आहात. नाही नाही दादा, दादा मला योग आहे. हे बघा, माझा योग आहे, माझा हा योग आहे की तुमच्यावर मला दोन पावलं. हो, ऍक्च्युली माझा खराच योग आहे आणि हा योग मी दवडणार नाही. तुमच्या बरोबर मला दोन पावलं फक्त नाच आहे की नाही? ये बात. यादव साहेब या या या. अरे म्हणजे काय, सतत हे दुसरं वर्ष आहे कृषी महोत्सवाचं. हे दुसरं वर्ष नसणार आहे, पुढे 200 वर्ष हा महोत्सव सुरू राहणार आहे. आणि 12 16 गवळ्याच्या नारी,
12 16 गवळ्याच्या नारी,
त्या नटून चालल्या मथुर बाजारी,
त्या नटून चालल्या मथुरे बाजारी,
क्या बात है. नटून चालल्या मथुर बाजारी,
त्या नटून चालल्या मथुरे बाजारी.
त्यान मारला खडान माझा फोडला घडा, त्यान मारला खडान त्यान फोडीला
माझा फोडला घडा, घागरी. कान वाजवी बासरी, कान वाजवी बासरी, कान वाजवी बासरी, कान वाजवी बासरी.
अरे यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, हो टाळ्या. यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी,
कान वाजवी तो बासरी, कान वाजवी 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 बासरी.
हा जा.